घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी सेट. महाराष्ट्रातील आपल्या मेहनतीनं आणि जिद्दीनं घर सांभाळणाऱ्या घरेलू कामगारांसाठी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाअंतर्गत एक नवा निर्णय घेतलाय. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ अंतर्गत घराघरात काम करणाऱ्या आपल्या घरेलू कामगारांसाठी संसार उपयोगी तीस भांड्यांचा सेट म्हणून वाटप करण्याचा निर्णय महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळानं घेतलाय. जिवंत आणि सक्रिय नोंदीत असलेल्या घरेलू कामगारांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत घरात लागणाऱ्या विविध संसार उपयोगी भांडी संचांचं वाटप केलं जातं. ही भेटवस्तू आपल्या घरामध्ये आणखी आनंद आणि सुविधा वाढवण्यासाठी आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन आपल्या प्रत्येक मेहनती हाताला सन्मान देत आहे. ही योजना तुमच्या नोंदणीसाठी आणि नूतनीकरणासाठी प्रोत्साहन आहे, जेणेकरून अधिकाधिक कामगारांना याचा लाभ मिळू शकेल. महाराष्ट्र शासन आपल्यासोबत आहे, तुमच्या हक्कासाठी. चला, या योजनेचा लाभ घेऊ आणि आपला संसार अधिक सुखी बनवू. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot M S S S B dot in या संकेतस्थळावर. महाराष्ट्र शासन घरेलू कामगारांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. Maharashtra Gharelu Kamgar Kalyan Mandal, कामगार विभाग, महाराष्ट्र शासन.